बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. शिंदेंकडून राज ठाकरेंना सोबत घेण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. विश्वसनीय सूत्रांनी Jai Maharashtra'ला ही माहिती दिली आहे. तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना स्नेहभोजनासाठी बोलावणार असल्याची माहिती आहे. युतीच्या उदयासाठी सामंतांवर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यामुळे विश्वसनीय सूत्रांनी या संदर्भातली खात्रीशीर माहिती Jai Maharashtra'ला दिली आहे. तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde लवकरच राज ठाकरेंना स्नेहभोजनासाठी आमंत्रित करणार असल्याची माहिती आहे. निवासस्थानी Raj Thackeray यांना स्नेहभोजनाला आमंत्रित करणार आहेत. मंत्री उदय सामंतांवर ही विशेष जबाबदारी सोपवण्यात आल्याची देखील माहिती आहे. राज ठाकरेंना सोबत घेण्यासाठी शिंदेंच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यामुळे एकंदरीतच एकीकडे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या एकत्र येण्याच्या चर्चा महाराष्ट्रात सुरू असताना आणखी काही पुढे घडामोडी घडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट घेतली होती आणि त्यानंतर आता उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंकडून राज ठाकरेंना सोबत घेण्याच्या हालचालींना वेग आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. उदय सामंत ज्यांनी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची विविध विषयावरून सातत्यानं शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन भेट घेतली होती, त्यांच्या भेटीगाठी या सुरूच असतात आणि यातच आता उदय सामंतांवर ही जबाबदारी सोपवल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. एकंदरीतच आता या सगळ्या घडामोडी आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या वेळी आता राजकीय समीकरणं बदलणार हे मात्र काहीसं आता चित्र महाराष्ट्रात निश्चित होऊ लागल्याचं सध्या पाहायला मिळतंय. उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंकडून मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना सोबत घेण्याच्या हालचाली सुरू झाल्या. आज शिवसेनेचा वर्धापन दिन आहे. एकीकडे संजय राऊतांनी काहीच वेळापूर्वी पत्रकार परिषदेत हे वक्तव्य केलं होतं की आज मनसे आणि त्याचबरोबर ठाकरे गटाच्या युती संदर्भात हे दोन्ही पक्ष, दोन्ही नेते हे सकारात्मक आहे. दुसरीकडे आता महायुतीच्या वेगवेगळ्या पक्षांकडून म्हणजे भाजप असेल, Shiv Sena असेल, या दोन्ही पक्षांकडून आता Raj Thackeray यांना सोबत घेण्याच्या हालचालींना वेग आला. एकीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी देखील राज ठाकरेंची भेट घेतली, तर त्यानंतर आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडून देखील राज ठाकरेंना सोबत घेण्याच्या हालचालींना वेग आलाय. लवकरच शिंदे आपल्या निवासस्थानी राज ठाकरेंना स्नेहभोजनासाठी बोलावण्याची माहिती समोर येते. त्यामुळे शिंदे राज ठाकरेंना सोबत घेण्याच्या हालचालींना आता वेग आलाय. युतीच्या उदयासाठी उदय सामंत यांच्यावरती जबाबदारी सोपवण्यात आली आहे.